शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर पाहू शकता की हा गुलछडीचा प्लॉट आहे आणि या गुलछडी <clears throat> फुलामध्ये बरेच शेतकरी ज्यावेळेस गुलछडीची लागवड करतात, काही शेतकरी जून जुलै लागवड करतात, तर काही शेतकरी उन्हाळ्यामध्ये सुद्धा गुलछडीची लागवड करत असतात. बऱ्याच वेळा गुलछडीमध्ये शेतकऱ्यांना जो प्रॉब्लेम्स होतात त्यामुळे तुमचा डेंगळ्याचा डेंगळे काढण्यासाठी मी बरेच शेतकरी मला फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करत असतात की बाबा आम्ही गुलछडी लावलेली आहे आणि आम्हाला गुलछडीमध्ये <clears throat> ज्या काड्या आहेत ह्या काड्या व्यवस्थित निघत नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांना गुलछडीमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत की जे व्यवस्थापन करताना पहिली गोष्ट खत व्यवस्थापन. गुलछडीमध्ये शेतकरी मित्रांनो <clears throat> आता रोकडींचा सुद्धा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि गुलछडी पिकामध्ये महत्त्वाचा विषय त्यामध्ये लक्षात घे की बाबा पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, जमिनीची निवड, रोकडी व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन सगळं जर मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर गुलछडी शेतीमध्ये जे उत्पादन म्हणतो आपण, उत्पादन शेतकरी मित्रांनो चांगलं सापडत असतं. माझ्यासमोर तुम्ही प्लॉट पाहू शकता की हा विशाल जाधवांचा प्लॉट आहे, शेतकऱ्याचं नाव आहे आणि त्यांचं गाव काराटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या प्लॉटला मी एक पंधरा दिवसापूर्वी सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडण्यासाठी दिलं होतं आणि ते तुम्ही रिझल्ट पाहू शकता की रिझल्ट एवढे अप्रतिम आलेत की जी फुटव्यांची संख्या म्हणतो आपण, म्हणजे फुटव्यांची संख्या एवढी जबरदस्त भेटलेली आहे की जो माल चालला होता एक दहा बारा किलो माल चालू होता पहिला, नंतर तो अगदी पंधरा ते वीस किलोच्या पुढे गेलेला आता आणि अजून फुटव्यांची संख्या जास्त आहे, म्हणजे हाच माल पंचवीस ते तीस किलोवर जाईल. शेतकरी मित्रांनो, गुलछडीमध्ये तुमचं खत व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली भेटते, जी क्वालिटी म्हणतो आपण ती क्वालिटी चांगली भेटते. आणि महत्त्वाची महत्त्वाचा विषय गुलछडीमध्ये लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही जमिनीची निवड करताय तर जमिनीची निवड करताना मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन गुलछडी पिकासाठी चांगली मानवते. शेतकरी मित्रांनो, या वीस गुंठे क्षेत्रासाठी एक सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता आणि तुम्हाला पूर्ण मी प्लॉट दाखवतोय. ही प्लॉटमध्ये एकसारखी फुटवे आहेत, दांडीची दा जाडी चांगली आहे, जी कळीची साईज म्हणतो आपण ही कळीची साईज शेतकरी मित्रांनो चांगली आहे. म्हणजे काय काय होतं की बाबा जर तुमचं व्यवस्थापन खतामध्ये चांगलं असेल, फवारणी व्यवस्थापन चांगलं असेल, रोगकिडीचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो मजबूत असेल तर तुम्हाला जे उत्पादन म्हणतो आपण बाराही महिने जे उत्पादन आहे उत्पादन तुम्हाला गुलछडी पिकामधून शेतकरी मित्रांनो चांगले मिळणार आहे. आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे की बाबा त्यांना ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट कसे आले, डायरेक्ट आपण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे काराडी या गावामध्ये. प्रगतशील शेतकरी विशाल जाधव यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने या गुलछडी पिकासाठी सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला होता. हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यामुळे शेतकऱ्याचा फायदा किती झालेला आहे, जी फुटव्यांची संख्या आहे फुटव्यांची संख्या कशी मिळालेली आहे, आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव विशाल जाधव.
मला सांगा, आपण ह्या सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा जो वापर केला होता, तर वापर केल्यामुळं तुम्हाला जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट गुलछडीमध्ये कसे दिसले?
हम्म. मग पहिल्यांदा थोडे फुटव्यांची संख्या कमी होते.
हम्म.
हे वापरल्यानंतर एक आठ दिवसामध्ये फुटव्यांची संख्या वाढली आणि त्याचे जे दांडे आहेत ते वाढले आणि फुलांची साईज वाढली थोडी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मला सांगा, <clears throat> या गुलछडीमध्ये अगोदर जी व्यवस्थापन होतं, म्हणजे अगोदर जो माल म्हणतो आपण, हा माल किती चालला होता आणि वापरल्यानंतर सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केल्यानंतर तुम्हाला जो माल, हा माल किती पटीने वाढला?
सुरुवातीला एक आठ ते नऊ किलो आपला चालला होता माल, आत- परंतु हे वापरल्यानंतर एक दहा दिवसामध्येच आपलं एक पंधरा ते वीस पर्यंत माप गेलेला आहे आता.
बर, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के ह्या मालामध्ये नक्कीच वाढ झालेली आहे.
हो, आणि खालनं फुटव्यांची संख्या पण आता वाढलेली आहे.
बर, मला सांगा किती क्षेत्रासाठी या सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर केला तुम्ही एका किटाचा?
हे आपण अर्ध्या एकरसाठी वापरलं होतं.
बर, आता तुम्ही हे वापरल्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी याचे रिझल्ट दिसायला चालू झाले?
एक दहा दिवसामध्ये आपला रिझल्ट दिसायला सुरुवात झाला.
बर, दहा दिवसामध्ये जे रिझल्ट, हे रिझल्ट ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय दिसले?
फुट पहिली म्हणजे फुलांची स अं, फुटव्यांची संख्या वाढली आणि त्याची कांडी आहे ती मोठी झाली आणि फुलांची साईज वाढली.
बर, हम्म. मला सांगा, सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरल्यानंतर तुम्हाला जो आपण कळी म्हणतो, कळीच्या साईजमध्ये काय बदल जाणवला?
पहिल्यांदा कळीची साईज थोडी लहान असायची, आता बऱ्यापैकी मोठी झालेली साईज.
बर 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 तुम्ही बाकीच्या जे गुलछडी उत्पादक शेतकरी त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी असा सल्ला देईल की सदाबहार किटचा म्हणजे मला स्वतःला तर वैयक्तिक खूप असा फायदा झालेला आहे. तुम्हाला पण ते म्हणजे जसं तुम्हाला अवेलेबल होईल तसं तुम्ही पण ते घ्या, खूप त्याचा खूप छान असा रिझल्ट आहे.
शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा गुलछडीसाठी अतिशय सुंदर रिझल्ट आहे. फक्त वापर करत असताना वीस गुंठे क्षेत्रासाठी तुम्ही एका किटचा यामध्ये दोनशे लिटर पाणी करायचं, व्यवस्थित मिक्स करून तुम्ही त्या ड्रीप वाटे दिले, तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट चांगले पाहावयास मिळणार आहे. शेतकऱ्याचा नंबर <clears throat> मी स्क्रीनवर दिला, त्यांचे तुम्ही संपर्क करू शकता आणि तुमचे काही प्रश्न असेल तरी तुम्हाला ते त्यांना तुम्ही विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट घर बसल्या महाराष्ट्रात तुम्हाला जर मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतीचा नंबर दिला, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि महाराष्ट्रात घरपोच हे बाराशे नव्याण्णव रुपयामध्ये हे किट तुम्ही मागू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलछडी पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.